मित्रांनो, राज्यात सुमारे 5 लाख महिला या अपात्र ठरलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. तर त्यांच्याकडून ही जी वसुली ती करण्यात येणार आहे का, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल का, याचं उत्तर अदिती तटकरे जे महिला व बाल विकास मंत्री आहेत त्यांनी दिलेली. तर ही संपूर्ण अपडेट या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो बघा मित्रांनो, अपात्र महिलांचं पुढे काय होणार, कायदेशीर कारवाई की पैसे परत करावे लागणार, अदिती तटकरेंनी यांनी महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेबाबतच्या अपात्र महिलांसाठी दिलेली आहे. राज्य सरकारद्वारे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्याची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीत आतापर्यंत 5 लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या अपात्र महिलांचं पुढे काय होणार, या महिलांवर कारवाई होणार का की या महिलांकडून पैसे परत घेतले जाणार, याची चर्चा महिलांमध्ये सुरू आहे. दरम्यान या संदर्भात आता महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. अदिती तटकरे यांनी एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत या संदर्भात माहिती देखील दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दिलेला लाभ हा परत घेतला जाणार नाही. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, पुढे बोलताना कल्याणकारी राज्यांना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी हा परत घेतला जाणार नाही असं जे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे तर ते त्यांनी असं अपडेट दिलेली आहे. त्यांनी हेही म्हटलंय की आतापर्यंत 2024 ते डिसेंबर 2024 पर्यंत देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, त्यांनी एक्स या समाज माध्यमावर ट्विट करत म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दिलेला लाभ हा परत घेतला जाणार नाही, एवढं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. म्हणून ज्या 5 लाख लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळालेला होता तर त्यांच्याकडून एकही रुपया हा परत घेतला जाणार नाही अशी महत्त्वपूर्ण अपडेट लाडकी बहीण योजनेबाबत किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही आलेली आहे. मित्रांनो, तर कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरवले आहे, तर आतापर्यंत 5 लाख महिलांना या योजनेअंतर्गत अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी असलेल्या महिलांची संख्या 2,30,000 आहे, तर वय वर्षे 65 पेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या 1,10,000 आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने या योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्या 1,60,000 आहे. अशा एकूण 5 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.